तळोजा परिसरातील सेक्टर 14 येथील गार्डनमध्ये नागरिकांच्या सोयीसाठी सुलभ शौचालय उभारण्याच्या कामाला अखेर प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने हे काम हाती घेण्यात आले असून भाजप उत्तर मंडळ उपाध्यक्ष निर्दोष केणी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर हा प्रश्न मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. सेक्टर 14 मधील उद्यानात दररोज मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुले सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी, व्यायामासाठी आणि मनोरंजनासाठी भेट देत असतात. परंतु गेल्या अनेक महिन्यांपासून उद्यान परिसरात सुलभ शौचालयाची कमतरता भासत होती. त्यामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. नागरिकांच्या या समस्येची दखल घेत भाजप उत्तर मंडळ उपाध्यक्ष निर्दोष केणी यांनी पनवेल महापालिकेकडे वारंवार पाठपुरावा करून तातडीने शौचालय उभारणीची मागणी केली होती. संबंधित विभागाशी सातत्याने चर्चा, पत्रव्यवहार, बैठका घेतल्याने अखेर कामाचे आदेश देण्यात आले आहेत. सोमवारी या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नागरिकांनी समाधान व्यक्त करत निर्दोष केणी यांचे आभार मानले. नागरिकांच्या सोयीसुविधांना प्राधान्य देत पुढील काळात तळोजामध्ये आणखी गरजेच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न ते करतील, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
नक्कीच अतिशय आनंद होत आहे, कारण की गेल्याच आठवड्यात आम्ही सेक्टर 15 मध्ये गार्डनचं ओपनिंग केलेलं आहे आणि तिथे काम सुरू केले. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या पाठिंब्याने तसेच सभागृह नेते परेश ठाकूर यांच्याकडे सातत्याने निर्दोष दादा यांनी पाठपुरावा केला होता आणि 15 सेक्टरला गार्डनचं ओपनिंग मागच्याच आठवड्यात केलं. तसेच आज देखील ओवे गावामध्ये रस्त्याचे डांबरीकरण उद्घाटन केलंय आणि कामाला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आज या सेक्टर आपल्या 14च्या गार्डन तळोजामध्ये नेहमी सर्वजण सुशोभितकरणची काम 2 वर्षापूर्वीच दादांनी केलेले होते आणि अतिशय सुंदर खेळणी देखील इथे मुलांसाठी एक बसवलेलं होतं आणि करमणुकीचं ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील तिथे विरंगुळा केंद्र वगैरेचं देखील ओपनिंग केलेली होती. तसेच ओपन जिमचं देखील इथे नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली होती. परंतु येणाऱ्या सर्व इथे महिलांना असो, ज्येष्ठ नागरिकांना असो किंवा लहान मुलांना असू देत, इथे खेळता खेळताच कधी शौचालय नव्हते, तर सुविधा उपलब्ध नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी सतत निर्दोष दादा यांच्याकडे मागणी केलेली होती की दादा इथे तुम्ही सुशोभीकरण केलेले आहे, सर्व व्यवस्थित सुविधा उपलब्ध करून दिलेत, परंतु इथे एक शौचालय पाहिजे अशी मागणी नागरिकांची होती. म्हणून निर्दोष दादांनी सातत्याने आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे आणि तसेच सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्याकडे सातत्याने मागणी केली आणि पाठपुराव्याने आज इथे नक्कीच याचं भूमिपूजन करण्यात आलं या कामाचं आणि शौचालयाचं भूमिपूजन करून कामाला देखील आज सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे कामांची सरबत्ती आज आता निर्दोष दादांनी इथे करण्यात आलेले केलेली आहे आणि तळोजामध्ये देखील हा जो विकास आहे त्या विकासाचं एकच नाव आहे, विकासाचं नाव म्हणजे निर्दोष केणी हे आहे. तसेच पनवेल तालुक्यामध्ये आपले लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी देखील विकासाचा ध्यास घेतला असल्यामुळे ही सगळी कामं अतिशय सुरळीतपणे पार पडलेली आहेत आणि नागरिक अतिशय सगळे आनंदात आहेत.
पहिली मी सुरुवात तर दादांपासूनच करते की thank you so much दादा आणि ताई यांच्यामुळे खूप आमच्या तळोजाचा विकास होत आहे. आम्ही पहिले इथे मुलांना आमच्या घेऊन येत होतो खेळायला, पण त्यांची खूप गैरसोय होत होती. त्यामुळे मला वाटतं आम्ही दादांना 10 दिवसापूर्वीच आम्ही हे केलेलं विनंती की दादा, आम्ही लहान मुलांना इथे घेऊन येतो, पण आमची खूप गैरसोय होते. पण आज ते दादांनी काम करून दाखवले, त्याला खरंच सॅल्यूट आहे. खूप दादा म्हणजे खूप म्हणजे इथे जेवढा विकास होतो ना त्याचं सगळं क्रेडिट तर आमच्या दादांना जातं. त्यामुळे खूप खूप thank you.
आमदार प्रशांतदादा ठाकूर व सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या सहकार्याने व आमचे धडाडीचे नेते मान्य श्री निर्दोष केणी, आता आपलं गार्डन आहे सेक्टर 14, सेक्टर 9 किंवा नवीन जे सेक्टर 15चे गार्डन उद्घाटन झाले, तसं ह्या गार्डनमध्ये उद्घाटन होऊन भरपूर वर्ष झाले, पण इथं स्वच्छ शौचालयाची सोय नव्हती. तर एक आम्ही 15 दिवस झाले दादांच्या मागे लागलेलो. दादांनी पाठपुरावा करून आता सेक्टर 14च्या शौचालयाचं कामाची शुभारंभ झाले. त्याबद्दल निर्दोष दादा यांचे आमचे सर्व युवा मोर्चा, महिला आघाडी किंवा जे आपले भाजप पदाधिकारी असतील त्यांच्यातर्फे दादांचे आभार व्यक्त करतो.